नमस्कार सर्वांना, माझा जय शिवराय. या ठिकाणी पंधरा ते सोळा वर्ष झालं, चारशे ते पाचशे किलोमीटर अंतरावर दूर राहून या ठिकाणी आम्ही सेवा देत आहोत. बदलीच्या प्रतीक्षेत असताना सुद्धा या ठिकाणी आमच्यावर झालेला जो अन्याय आहे, या अन्यायामुळं आम्ही आजपर्यंत जिल्ह्याच्या बाहेर या ठिकाणी सेवा देत आहोत. तर आजचा जो ज्वलंत प्रश्न आहे तो प्रश्न म्हणजे बिंदू नामावलीचा. आज बीड जिल्हा परिषदेमध्ये बिंदू नामावलीमध्ये जी अनियमितता अनियमितता केलेली आहे, त्या अनियमिततेच्या विरोधामध्ये या ठिकाणी बरंचसं रान पेटवलं गेलेलं आहे. यामध्ये बिंदू नामावली हा प्रश्न जर आज आपण पाहिलं तर सर्वसामान्य लोकांच्या बिंदू नामावली म्हणजे काय या गोष्टी त्यांच्या लक्षात येत नाही. परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे की प्रत्येक जो जात प्रवर्ग निर्माण केला, या जात प्रवर्गाला महाराष्ट्र शासनानं किंवा भारत सरकारनं या ठिकाणी टक्के आरक्षणाची टक्केवारी या ठिकाणी निश्चित केली गेलेली आहे. त्याच्यामध्ये एस सीला तेरा टक्के आहे, एस टी सात टक्के आहे, व्ही जे एन टी तीन टक्के आहे, एन टी बी अडीच टक्के आहे, एन टी सी दोन टक्के, एन टी डी दोन टक्के, एस बी सी दोन टक्के, एस सी बी सी दहा टक्के, ई डब्ल्यू एस दहा टक्के, ओपन अठ्ठेचाळीस टक्के आणि ओ बी सी एकोणीस टक्के अशा प्रकारे आरक्षणाची प्रवर्गनिहाय टक्केवारी जाहीर केलेली आहे. यानुसार प्रत्येक जिल्हा परिषदे परिषदेला बिंदू नामावली तयार केली जाते आणि या टक्केवारीनुसारच या ठिकाणी नोकरीच्या आरक्षणामध्ये यानुसार पदं मंजूर केले जातात. आज बीड जिल्हा परिषदेचा जर विचार केला तर या ठिकाणी असणारी जी टक्केवारी आहे यानुसार कार्यरत पदे आणि मंजूर पदं यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अनियमितता दिसून येते. याच्यामध्ये एस सीसाठी आज नऊशे त्र्याहत्तर पदं या ठिकाणी मंजूर आहेत, एस टीसाठी पाचशे चोवीस पदं मंजूर आहेत, व्ही जे एन टीसाठी दोनशे चोवीस पदं मंजूर आहेत, एन टी बीसाठी एकशे सत्याऐंशी पदं मंजूर आहेत, एन टी सीसाठी दोनशे बासष्ट पदं मंजूर आहेत, एन टी डीसाठी एकशे पन्नास पदं मंजूर आहेत, एस बी सीसाठी एकशे पन्नास पदं मंजूर आहेत. ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सीसाठी याच वर्षी आरक्षणाची टक्के जागा बीड जिल्हा परिषदेला दिल्या असल्या कारणानं या ठिकाणी फक्त चौदा पदं मंजूर, प्रत्येकी चौदा चौदा पदं मंजूर केली गेलेली आहेत. ओपनसाठी अठ्ठेचाळीस टक्के आरक्षण असताना या ठिकाणी तीन हजार पाचशे त्रेसष्ट पदं बीड जिल्हा परिषदेमध्ये मंजूर आहेत आणि ओबीसीसाठी एक हजार चारशे एकवीस पदं मंजूर आहेत. मग एवढे पदं मंजूर असताना सुद्धा या ठिकाणी कार्यरत पदांची जर संख्या पाहिली तर त्या ठिकाणी तिथे जास्त आहे. मग हे कोण आहेत? आज आपण पाहतोय की ओबीसीवर अन्याय केला जातोय म्हणतायत, एस सीवर अन्याय केला जातोय म्हणतायत, एस टीवर अन्याय केला जातो म्हणतायत. मग हे अन्याय केला जात अस असं म्हणत असताना सुद्धा या ठिकाणी आज एस सीचे एकोणसाठ पदं बीड जिल्हा परिषदेमध्ये रिक्त आहेत, एस टीचे दोनशे एकोणीस पदं या ठिकाणी रिक्त आहेत.
त्याचबरोबर ओबीसीचे एकशे चौऱ्याण्णव पदं रिक्त आहेत. मग रिक्त असताना तुम्ही अन्याय कुठल्या प्रकारे झाला हा या ठिकाणी हा चिंतनाचा हा विषय आहे. तर दोन हजार चौदामध्ये ज्या आंतरजिल्हा बदल्या झाल्या, या आंतरजिल्हे जिल्हा बदल्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अनियमितता झाली. याच्यामध्ये मला वाटतं बरेचसे लोक बदलून आले, परंतु जे बदलून लोक आलेले आहेत त्यांना तिथं ज्या प्रवर्गाला जागा बीड जिल्हा परिषदेमध्ये रिक्त आहेत या प्रवर्गाचे जे शिक्षक बीड जिल्हा परिषदेमध्ये आलेत ते पद या ठिकाणी नियमित झाले. परंतु ज्या प्रवर्गाचे पद मंजूर नसताना सुद्धा या ठिकाणी जास्त लोक तिथं बदलून आले, असे लोक या ठिकाणी अनियमित अनियमितता करून बीड जिल्हा परिषदेमध्ये बदलीनं आले. मग हे आल्यानंतर या ठिकाणी मला वाटतं एकाच प्रवर्गाचे पद सहाशे लोक या ठिकाणी कार्यरत पद मंजूर नसताना सुद्धा पद मंजूर नसताना सुद्धा अनियमितता करून त्या ठिकाणी बदलून आले. इतरही प्रवर्गाचे बदलून आले, परंतु ते त्या ठिकाणी बदलून आल्यानंतर त्या प्रवर्गाच्या तिथं जागा उपलब्ध असल्या कारणामुळं या ठिकाणी ते नियमित झाले. तर आज तसं पाहिलं तर एन टी या प्रवर्गाचे जवळपास सहाशे पदं एकट्या बीड जिल्हा परिषदेमध्ये अतिरिक्त आहेत. या विरोधात या ठिकाणी दोन हजार सतरा साली विजय बहादुरे यांनी एक कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि त्याचा निकाल मला वाटतं दोन हजार अठरा साली लागला आणि अठरा साली लागल्यानंतर या शिक्षका शिक्षकांना दोनशे एकोणऐंशी शिक्षकांना युद्ध पातळीवर तात्काळ मुक्त करा असे आदेश या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयाने दिले. आणि हे आदेश दिल्यानंतर एकोणीस अकरा दोन हजार अठरा रोजी त्या काळचे तात्कालीन सीओ यांनी बीड जिल्हा परिषदेमध्ये बदलून आलेले जे अनियमितता करून बदलून आलेले लोक आहेत अशा दोनशे एकोणऐंशी लोकांना तात्काळ कार्यमुक्त करण्याचे आदेश दिले आणि यामध्ये वडवणी तालुक्यामध्ये प्रथमतः अठ्ठावीस शिक्षकांना कार्यमुक्त सुद्धा केलं गेलं. मग असं असताना या ठिकाणी त्याच काळामध्ये सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी तात्कालीन ग्रामविकास मंत्री यांनी या ठिकाणी इतर जिल्हा परिषदेचे जे मंजूर पद आहेत त्याच्यामध्ये सातशे त्र्याण्णव पायाभूत पदं वाढीव मंजूर करून घेतले आणि मंजूर करून घेतल्यानंतर सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी या शिक्षकांना कार्यमुक्त करू नये, कारण कुठलं दिलं तर फक्त विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान, शैक्षणिक सत्र संपेपर्यंत या लोकांना इथून कार्यमुक्त करू नका असे या ठिकाणी एक ग्रामविकास विभागाचं पत्र आलं आणि त्या पत्रानं चार ओळीच्या पत्रानं या ठिकाणी सर्वांच्या बदल्या थांबल्या आणि यामुळंच आज या ठिकाणी नियमित बदलीच्या प्रतीक्षेमध्ये असणारे जे लोक आहेत हे लोक जवळपास पंधरा सोळा वीस वीस वर्ष या ठिकाणी आपल्या मातृभूमीपासून बाहेर आहेत. आज तसं पाहिलं तर या ठिकाणी आई वडील आई वडिलांचं वाढत जाणारं वय हा या ठिकाणी चिंतेचं बाब बनत चाललेली आहे. प्रचंड या ठिकाणी अडीअडचणी त्यांच्या सर्वांसमोर आहेत आणि न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणारे, बदलीच्या प्रतीक्षेमध्ये असणारे जे लोक आहेत हे लोक त्यांना आज न्याय मिळेल उद्या न्याय मिळेल या प्रतीक्षेमध्ये जवळपास दोन हजार अठरा पासून आज दोन हजार पंचवीस सात वर्ष झालं वाट पाहत आहेत, तरी अद्याप सुद्धा या ठिकाणी या कोर्टाच्या निर्णयाला केराची टोपली दाखवली जाते.
हे कोण करतं, या पाठीमागं कोण आहे हे या ठिकाणी सर्वांना माहिती आहे. तत्पूर्वी या ठिकाणी परवाच मला वाटतं एक समाजसेवक जे समाजसुधारक जे स्वतःला म्हणून घेतात अशांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की ओबीसी मधून एकोणीसशे पंच्याण्णव रोजी एन टी हा सेपरेट प्रवर्ग झाला, मग त्या काळामध्ये ओबीसीमध्ये निवड झालेले लोक एन टी प्रवर्ग का दाखवले गेले किंवा ओपन निवड प्रवर्ग असताना आमच्या प्रवर्गावर का दाखवले गेले? तर असा यांना मला सांगायचंय की ज्या वेळेला एकोणीसशे पंच्याण्णवला हा प्रवर्ग निर्माण झाला त्या अगोदर मला वाटतं अठ्ठ्याऐंशी आणि ब्याण्णव साली शिक्षक भरती झाली होती. या भरतीतील लोक आज अठ्ठ्याऐंशी आणि ब्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि एकोणीसशे ब्याण्णव या वर्षी नियुक्त झालेले लोक आज दोन हजार पंचवीस जवळजवळ तेहतीस, पस्तीस ते अडतीस वर्ष सेवा करून या ठिकाणी कार्यमुक्त झाले, सेवेतून रिटायर झालेले आहेत. नगण्य किरकोळ बोटावर एक दोन टक्के लोक या ठिकाणी सेवेमध्ये आहेत आणि सांगितलं जातंय की आमच्यावर अन्याय होतोय. कुठला अन्याय? चारशे बेचाळीस लोक या ठिकाणी एकट्या एन टी डी प्रवर्गामध्ये अतिरिक्त आहेत. मंजूर पद एकशे पन्नास असताना या ठिकाणी पाचशे ब्याण्णव लोक इथं काम करतायत आणि हे लोक कुठल्या आधारावर या ठिकाणी बीडमध्ये आणले गेले? आणि याच कारणास्तव आज ओपन, एस सी, ओबीसी आणि या सगळ्या घटकां घटकामध्ये जागा रिक्त असताना सुद्धा या ठिकाणी नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये असणारे जे लोक आहेत, ज्यांना या ठिकाणी बरेच वर्ष संघर्ष करून कुठंतरी आपल्याला आपली भाकरी या ठिकाणी आयुष्यभराची भाकरी तयार निर्माण होईल या उद्देशानं नोकरीची वाट वाट पाहत बसणाऱ्या लोकांवर बीडमध्ये प्रचंड अन्याय केला गेला आहे. आज तसं पाहिलं तर एस सीचे एकोणऐंशी लोक या ठिकाणी नवीन भरतीमध्ये बीडमध्ये रुजू होऊ शकले असते. एस टीचे सा दोनशे एकोणीस लोक या ठिकाणी रुजू होऊ शकले असते. ओबीसीचे एकशे चौऱ्याण्णव लोक नवीन नोकरीला लागले असते. ओपनचे एकशे पाच लोक या ठिकाणी नोकरीला नव्यानं रुजू लाग रुजू होऊ शकले असते. तर एवढं होत असताना या ठिकाणी या प्रवर्गावर प्रचंड प्रमाणामध्ये अन्याय केला जातो आणि आजही याच कारणास्तव बीडमध्ये या ठिकाणी न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणारे जे लोक आहेत हे आजही दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा वर्ष या ठिकाणी आपल्या घरापासून दूरवर आहे. कुठंतरी आजही मनामध्ये एक अपेक्षा आहे, कधीतरी या न्यायाला कधीतरी अन्यायाला अन्यायाला विरोध होईल आणि आम्हाला कधीतरी न्याय मिळेल या प्रतीक्षेमध्ये आजही या ठिकाणी आम्ही, आमचे आई वडील, आम्ही आमचे नातेवाईक हे सर्वजण आजही या ठिकाणी याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. आणि आज कुठंतरी हा लढा उभा राहतोय, या लढ्याला कुठंतरी यश मिळत चाललंय आणि निश्चितपणे जोपर्यंत या ठिकाणी या लढ्याला यश मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी प्रत्येक बदली बदलीग्रस्त जो बांधव आहे या लढ्याला पाठिंबा देत राहील, तोपर्यंत झगडत राहील आणि तोपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत बीड बीड जिल्हा परिषदेमध्ये आंतरजिल्हा बदली होत नाही किंवा नव्यानं या ठिकाणी भरती होत नाही, नव्या लोकांना नोकरी मिळत नाही, तोपर्यंत या ठिकाणी लढत राहिल्याशिवाय या ठिकाणी तो स्वस्थ बसणार नाही, अशी मी या ठिकाणी सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून या अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना हा छोटासा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा अशी विनंती करतो. धन्यवाद.